नमस्कार, आता आपण जाणून घेणार आहोत पश्चिमेच्या 7व्या दरवाजाबद्दल, ज्याला W7चा दरवाजा ह्या नावाने ओळखतात. घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासमध्ये तपासले असता 292 ते 303 या डिग्रीच्या भागामध्ये येणाऱ्या दरवाजाला W7चा दरवाजा असे म्हणतात. हा दरवाजा काय परिणाम देतो याबद्दल आता आपण पाहूया. या पदामधील दरवाजा असणाऱ्या कुटुंबातील व्यक्तींना नात्यांमधून भावनिक आधार मिळत नाही. छोट्या छोट्या आनंदाला सुद्धा पोरके होतात. यांच्या जीवनामध्ये नैराश्य आल्यामुळे व्यसनाधीन बनतात. घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासमध्ये तपासले आणि लक्षात आले 292 ते 303 या दरम्यान दरवाजा येत असेल आणि अशा प्रकारचे जर अनुभव येत असतील तर या दरवाजाला अशा प्रकारे उपाय करणे गरजेचे असते. धन्यवाद.